आत्ताच्या घडीला जिथे उभा आहे तो रायते इंटरचेंज आणि इथून पुढे मी आता अजून दाखवतो जो बदलापूरपर्यंत जाणार आहे तो. पुढे काही बोर्ड लावलेले आहेत. मी तुम्हाला आत्ता जो बोर्ड दाखवला आणि म्हणजे दाखवलं, इथे माझ्या मागच्या बाजूला टोल प्लाझा बनत आहे, जी एंट्री राहील कल्याणकरांसाठी आणि टिटवालाकरांसाठी. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे या रस्त्यावर उभा आहे. रायते इंटरचेंज या ठिकाणी वरती आणि हा जो रस्ता तुम्हाला खाली दिसत आहे हा मुरबाडकडे जाणारा रस्ता आहे. टर्न केल्यावर जेव्हा तुम्ही जाल त्यावेळी तुम्ही पाहू शकता टोल प्लाझाचे काम सुरू आहे. टोल प्लाझा रेडी झाले. 1, 2, 3, 4, 5.
आपले मराठी, लाईक, शेअर, सबस्क्राईब.
समोर जे काम दिसत आहे हा टोल प्लाझा बनत आहे. टोल प्लाझा म्हणजे जेव्हा आपण कल्याणवर हा कल्याण साईड येणारे मार्ग आहे आणि इकडे मुरबाडला जाणार आहे. कल्याणवरून जेव्हा तुम्हाला समृद्धी महामार्गाला जावं लागते नागपूर मुंबई, त्यावेळेस येण्यासाठी तुम्हाला कल्याणवर इथे यावं लागेल. हा टोल प्लाझा बनतो. इथून तुम्हाला इथे आल्यावर वळण दिसतील. ही जी वळण आहे ही एक आलेली वळण आणि जाणारी वळण, हे तुम्हाला समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी इथनं वळण घ्यावे लागेल. जे टिटवाल्यावरनं पुढे गेल्यावर म्हणजे जो आपला नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी तुम्हाला इथनं जाणं आहे कल्याणकरांसाठी. आता हा जो सरळ रूट आहे हा जातो JNPTला, पुढे बदलापूर वगैरे पाट्या लावलेल्या आहेत. मी तुम्हाला आता पुढे जाऊन अजून दाखवतो काय ते. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल, आपले मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आज कल्याणहून समृद्धी महामार्ग नागपूर मुंबईवर कसे जाता येते त्या संदर्भात व्हिडिओ करायला आलेलो आणि तुम्हाला दाखवतो. मी सध्या रायते या ठिकाणी उभं आहे. रायतेचा इंटरचेंज आणि रायतेच्या या ठिकाणी जो काम सुरू आहे, टोल प्लाझाचे काम सुरू आहे आणि कामे आणि भरपूर सुरू आहेत, तुम्ही पाहू शकता. चला अजून मी पुढे जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो काय आहे ते. एक्झिट MH 08, 1 kilometre अंतरावर NH 61 Titwala मुरबाडसाठी वळण दाखवलेलं आहे. आणि जसे की मी तुम्हाला आता तिथनं दाखवलं होतं, त्या ठिकाणी मी उभं होतो, तिथे जो इंटरचेंज आहे मेन म्हणजे जी वळण आहे, आपण कल्याणवरनं येणार त्यावेळेस जो टोल प्लाझा आहे, जी एंट्री राहील कल्याणकरांसाठी टिटवालाकरांसाठी, ती त्या ठिकाणाहून राहणार आहे. तिथे टोल प्लाझाचे काम सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी जेव्हा एंट्री केली त्यावेळेस मी तुम्हाला दाखवलं होतो अगोदर आणि आता मी उभा राहिलो आहे की या ठिकाणाहून की मी इथे पुढे टिटवालाला गेलो आणि टिटवाला जो रस्ता तिथे हा रस्ता भूखंड अजून काहीतरी यांना भेटला नसेल म्हणून त्याबरोबर तो काम अडकलेला असेल, त्याच्या पुढे काम बंद आहे. त्यानंतर काही पट्टा पुढे सोडला का आमनेपर्यंत काम देखील बहुतेक रेडी झालेलं आहे. आणि मध्ये 3 नदी आहेत, त्यांच्यावर जे ब्रिजेस आहेत त्यांचे काम बाकी आहे बनवणं अजून. खास आपल्यासाठी आपली मराठी नेहमीच वेगवेगळे अपडेट देत असतो. आत्ताच्या घडीला जिथे उभा आहे तो रायते इंटरचेंज आणि इथून पुढे मी आता अजून दाखवतो जो बदलापूरपर्यंत जाणार आहे तो. पुढे काही बोर्ड लावलेले आहेत. मी तुम्हाला आत्ता जो बोर्ड दाखवला आणि म्हणजे दाखवलं, इथे माझ्या मागच्या बाजूला टोल प्लाझा बनत आहे, जी एंट्री राहील कल्याणकरांसाठी आणि टिटवालाकरांसाठी. मी आलेलो आहे, सरळ सरळ पुढे गेलो टिटवालापर्यंत, तिथनं मागे पुन्हा आलेलो आहे आणि आता बदलापूरच्या दिशेने जो रस्ता जातो आहे तिथे जाणार आहे आणि तिथून मग एक्झिट घेणार आहे. चला पुढे जाऊयात.
कल्याण मुरबाड, जसे की मी तुम्हाला आता दाखवू शकतो, मी दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे या रस्त्यावर उभा आहे, रायते इंटरचेंज या ठिकाणी वरती. आणि हा जो रस्ता तुम्हाला खाली दिसत आहे हा मुरबाडकडे जाणारा रस्ता आहे. जो कल्याणहून ज्यांना आता JNPTला जायचं असेल, कल्याण, शाळ किंवा टिटवालावाल्यांना, त्यांना इथनं एंट्री आहे. जे तिथे टोल प्लाझाची भिंत आहे तिथनं तुम्ही या महामार्गावर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर प्रवेश करू शकता त्या ठिकाणाहून आणि मग JNPTपर्यंतचा प्रवास करू शकता. आणि ज्यांना जे कल्याणवरून आहे त्यांच्यासाठी मी तिथनं दाखवला टोल प्लाझावरनं, आणि जे टिटवालावरून येतील त्यांच्यासाठी हा पर्याय, किंवा कल्याणवाल्यांना जे JNPTला जायचं असेल तर त्यांच्यासाठी या ब्रिजच्या खालतून येऊन इथून वळण घेऊन मग एंट्री करावे लागणार आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल, हा मुरबाड रस्ता. आणि सध्या ज्या ठिकाणी मी उभा आहे ते तुम्ही पाहू शकता दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, हा आमने इंटरचेंज करून आलेला रस्ता आणि इकडे JNPTकडे जाणारा रस्ता. कल्याण आणि मुरबाडसाठी इथे उतरण दाखवलेली आहे. ज्यांना कल्याणला जायचं असेल, जे आमनेकडनं येतील ते इथून पुढे गेल्यावर त्यांना खालतून वरण आहे. चला आता पुढे जाऊन पाहूयात. आमने इंटरचेंजवर जेव्हा आपण येऊ या ठिकाणाहून उतरण आहे. उतरण केल्यावर जेव्हा तुम्ही जाल त्यावेळेस तुम्ही पाहू शकता टोल प्लाझाचे काम सुरू आहे. टोल प्लाझा रेडी झाले. 1 2 3 4 5, 5 लेन आहेत, 5 5 10 10 असे टप्पे असतील टोलचे, मी तुम्हाला दाखवू शकतो. तुम्ही हे बघा. काल आपल्यासाठी आपले मराठी,
आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. मराठी मनासाठी Marathi YouTube channel. Like, share and subscribe.